मी SAMPATRao नारायण MALSHIKHARE, मुक्काम पोस्ट गुणोरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझं दोन वाहिन्यामध्ये ब्लॉकेज झालं म्हणून मी Madhavbaug खोपोली मुंबई इथं उपचारासाठी आलो. त्याच्या अगोदर मी <clears throat> बारामतीमध्ये माझ्या म्हणजे बारामतीत तपासून घेतलं, कारण माझ्या छातीवर दाब येत होता म्हणून मला त्रास होत होता. पण बारामतीत मी एन्जिओग्राफी करून घेतली, तपासून घेतलं तर मला ब्लॉकेज सांगितलं. पण मी एन्जिओप्लास्टी करण्यापेक्षा आमच्या गावामध्ये दोन ते तीन पेशंट माधवबागमधनं दुरुस्त होऊन गुणोरेमध्ये आले होती. ती माझ्या आमच्या शेजारीच राहायला आहेत. त्यामुळे मी निर्णय घेतला की माधवबागमध्ये जायचं आणि आपण दुरुस्त होऊन यायचं. पण मला जास्त त्रास कशामुळं झाला की मला शुगर होती. पंधरा ते वीस वर्षापासून शुगर असल्यामुळं शुगर अधिक बी पी दोन्हीमुळं मला जास्त त्रास झाला. पण मी जवळजवळ सात दिवस इथं उपचार केल्यानंतर मी एकदम व्यवस्थित झालो. <clears throat> माझी शुगर बी कमी झाली, बी पी बी एकदम कंट्रोलमध्ये आला. तर बघूया आता त्यांचं डायटिंग बेटिंग खाऊन काय होतं आहे, कसं होतं आहे, त्या हिशोबाने बघू. माझी पहिली शुगर गोळ्या खाऊन एकशे ऐंशी होती. आत्ता त्याच गोळ्या खाऊन म्हणजे त्यापेक्षा कमी लो ह्या गोळ्या खाऊन आता शुगर आहे माझी एकशे तीस. म्हणजे शुगर माझी सात दिवसात कमीत कमी पन्नास पन्नास टक्के कमी झाली.
पंचकर्म केलं.
पंचकर्म एकदम सुपर व्यवस्थित, त्यामुळं कसलंही टेन्शन नाही.
उद्या तरी प्रोसेस पूर्ण.
चालतं, ओके.